शालेय शिक्षणात हिंदी भाषेचा समावेश करण्यासंदर्भात महाराष्ट्रात सध्या गदारोळ उठला असून मनसे प्रमुख राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हिंदी भाषा सक्तीला विरोध केला आहेच. त्याचबरोबर निष्णात वकील असिम सरोदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संवैधानिक शपथेचा खोटं बोलून भंग केल्याचा आरोप करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राची व जनतेची जाहीर माफी मागावी यासाठी 8 दिवसात उत्तर देण्याची कायदेशीर नोटीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवली असून जर त्यांनी या नोटीसला उत्तर दिले नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यासाठी न्यायालयात दाद मागणार असल्याचे असिम सरोदे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितले.
नाही, माझी राज ठाकरेंची चर्चा झाली. त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक NEP मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. NEP देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे जो काही सन्माननीय श्री राज ठाकरेंचा आग्रह आहे की दोनच भाषा ठेवा, मला असं वाटतं की केंद्र सरकारने NEPच्या माध्यमातून तीन भाषेचं सूत्र, आणि हे काही NEP केवळ केंद्र सरकारने तयार केली नाही, देशभरातल्या एक्सपर्ट्सनी बसून NEP तयार केली. ती करत असताना कॉग्निटिव्ह पॉवर माइंडची किंवा मुलांचं मस्तिष्क कसं डेव्हलप होतं, <clears throat> त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय, अशा सायंटिफिक गोष्टीचा विचार केल्यानंतर मग हे धोरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे धोरण तयार करताना एक्सटेन्सिव्ह जवळपास 3 वर्ष चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आणि त्यानंतर हे तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारलेलं.
प्रधानमंत्री
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हिंदीचा दुराग्रह विविध प्रकारे मांडताना आपल्याला दिसतात. मराठी भाषेची अवहेलना सुद्धा त्यातून होताना दिसते, पण खोटेपणावर आधारित त्यांचे जे वक्तव्य आहे त्याचा निषेध करायला पाहिजे. आत्ताच आषाढीनिमित्त वारीमध्ये सहभागी होताना वारकऱ्यांचा ड्रेस घालून म्हणजे वेशभूषा करून त्यांनी महाराष्ट्रासमोर परत एक खोटं प्रतिपादन केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की तामिळनाडू सरकारने एक केस सर्वोच्च न्यायालयात केली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी त्रिभाषा धोरणाला, हिंदी भाषेला विरोध केलेला होता आणि त्यांची ती याचिका फेटाळून लावलेली आहे. भारतभर आता त्रिभाषा धोरण हे वापरणं आवश्यक आहे, कारण केंद्र सरकारचा तसा कायदा आहे आणि कायदा आपल्याला पाळावा लागेल अशा स्वरूपाचं विधान त्यांनी केलेलं आहे. ते संपूर्ण खोटं आहे.
तामिळनाडू सरकारची याचिका अजूनही सुनावणीसाठी आलेली नाही. ती याचिका केवळ हिंदी भाषेला विरोध करणारी किंवा त्रिभाषा सूत्राला विरोध करणारी नाही, तर त्याच्यामध्ये विषय असा आहे की जर त्रिभाषा धोरण वापरलं नाही तर त्या राज्यांना केंद्र सरकारचे विविध योजनांमधले निधी देण्यात येत नाही आणि तामिळनाडूला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देणं थांबवलेलं आहे, ते चुकीचं आहे, अशा स्वरूपाची ती याचिका आहे. त्या याचिकेवर अजून सुनावणी सुद्धा झालेली नाही, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी खोटं प्रतिपादन केलेलं आहे. त्यांनी खोटं बोलणं, संविधानिक पदावर बसून खोटं बोलणं हे अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे आणि ज्या चुकीच्या पद्धतीने त्रिभाषा धोरण राबवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करतं ते अत्यंत चुकीचं आहे. सातव्या वर्गानंतर, आठव्या वर्गानंतर तिसरी भाषा असेल तर ते चालेल अशा स्वरूपाचीच मांडणी ही केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी खोटं बोलू नये आणि त्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी अशी नोटीस आम्ही त्यांना पाठवलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.